श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी मराठी कृपा या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर नवरात्र सुरू आहे आणि या नवरात्रात आपण देवीला फुलोरा अर्पण करतो, म्हणजेच कडकण्या वाहण्याची एक पद्धत आहे. आतापर्यंत आपण नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी काय काय करायचे याचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ते सर्व तुम्हाला उपयोगात पडलेच असतील आणि त्याचा तुम्हाला फायदाही होत असेल. तर बघा, नवरात्रामध्ये आपण दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या रूपाचे पूजन करतो. प्रत्येक दिवसाचे काही ना काहीतरी महत्त्व आपल्याला सांगितलेले आहे. प्रत्येक दिवसाचा शुभ रंग वेगळा आहे आणि नैवेद्य वेगळा आहे, माळासुद्धा वेगवेगळ्या आहेत. बघा, आपण आईची जितकी निस्वार्थपणे सेवा करू तितकीच आई आपल्यावर प्रसन्न होते तर आणि आपल्या मनातील इच्छा ती पूर्ण करत असते. त्याचप्रमाणे आज आता आपण या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की नवरात्रीमध्ये फुलोरा म्हणजेच कडकण्या कशा करायच्या आणि फुलोरा बघा काही ठिकाणी आणि कडकण्यासुद्धा म्हटल्या जातात. तर या फुलोरा या कडकण्या कशा करायच्या, कधी करायच्या आणि या फुलोऱ्यामध्ये आपण दागिने बनवतो आईचे, तर ते दागिन्यामध्ये कुठले कुठले दागिने काय बनवायचे, कुठले दागिने बनवायचे हे सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा फुलोरा कधी लावायचा, कसा लावायचा, कुठे लावायचा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्याला कु आपली कुलदेवी प्रसन्न करण्यासाठी आपल्याला पाचव्या किंवा सातव्या किंवा आठव्या माळा नवव्या माळीला, म्हणजे तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या तशा पद्धतीने तुम्ही फुलोरा केला जातो. तर या फुलोऱ्याला खूप सुद्धा खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला या कुठल्या प कुठल्याही एका दिवशी तुम्ही फुलोरा करू शकता. बघा, या फुलोऱ्याचा नैवेद्य आई भवानीला, आई भ भगवतीला दाखवला जातो. काही ठिकाणी बघा याला कडकण्यासुद्धा म्हणतात, काही ठिकाणी फुलोरासुद्धा म्हणतात. ज्या प्रत्येक ठिकाणी आपापली प्रथा ही वेगळी असते, आपापला कुलधर्म असतो. जसं भा भाग बदलतो की प्रथा बदलते. तर जे तुमच्याकडे म्हणतं म्हणत असतील ते तुम्ही मानून घ्या. तर हा फुलोरा आमच्याकडे म्हणजे फुलोरा याला फुलोराच म्हणतात. तर हा फुलोरा आपल्याला कशाने बनवायचा आहे, तर बघा हा फुलोरा कशापासून, गव्हाच्या पिठापासून बनवतात. त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून बनवतात. आता हा फुलोरा आपल्याला काही ठिकाणी बघा गोड बनवतात, तर काही ठिकाणी मीठ टाकतात आणि काही ठिकाणी या पुऱ्या जे आपण फुलोरा बनवणार आहे किंवा कडकण्या बनवणार आहोत त्यामध्ये मीठ न टाकता ते गूळ टाकतात. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की देवीचा जो नैवेद्य दाखवायचा आहे तर त्या नैवेद्यामध्ये मिठाचा वापर करू नये असं म्हटलं जातं, म्हणून ते गूळ टाकतात. प्रत्येक भागात आपापली पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्याकडे बनवतात तसं तुम्ही बनवू शकता. जर तुमच्यात तुम्हाला माहिती नाही आहे कसं बनवायचं तर तुम्ही याप्रमाणे बनवू शकता. तर काय करायचं, गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि तेल टाकायचं आणि तेलाच्या किंवा तुपाच्या आपल्याला मोहन टाकायचं आहे आणि या पिठाचा घट्ट गोळा बनवून आपल्याला त्यापासून आपल्याला पुऱ्या बनवायच्यात. पुऱ्या म्हणजेच फुगलेल्या पुऱ्या नाही तर बनवायच्यात, पापडासारख्या कडक आपल्याला पुऱ्या बनवायच्या असतात.
तर या पुऱ्या बनवायच्या आणि त्याचबरोबर आपल्याला देवीचे दागिनेसुद्धा बनवायचे असतात. आता यामध्ये कोणकोणते दागिने बनवायचे आहेत तर यामध्ये आपण देवीला जोडवे बनवू शकतो, वेणी, कुंकवाचे करंडा बनवू शकतो, छोटे छोटे दोन करंडे बनवायचे, ते हळदीसाठी आणि एक कुंकवाचे असे दोन करंडे बनवायचे आहेत. त्यानंतर वेणी बनवायचे, नंतर फणी, फणी म्हणजे आपण ज्याला कंगवा म्हणतो, पहिले फणी म्हणायचे, वेणी, फणी, पान, विड्याचे पान बनवायचे, पान असतं त्या प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि या व्यतिरिक्त जे तुम्हाला बनवता येतील ते दागिनेसुद्धा तुम्ही देवीला बनवू शकता. व हे सर्व आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत आणि सप्तमीला किंवा अष्टमी, नवमी ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी या हे जे सर्व साहित्य आहे ते आपण आपल्या माळेसारखं आपल्याला दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचं आहे. आणि घटाच्या वरती जिथे आपण माळ घालतो की माळ दररोजची माळ लावतो तिथे आपल्याला हे म्हण बांधून घ्यायचं आहे. आणि बघा हे जे बांधा बांधायचे आहेत नंतर आता हेही पूजा तुम्ही सायंकाळच्या वेळेला करू शकता. त्या वेळेला तिथे बांधायचं आहे, नंतर हळद कुंकू लावायचं आहे, देवीला घरामध्ये धूपदीप लावायचा आहे आणि घरभर पसरवायचं आहे. घरातील वातावरण हे मंगलमय झालं पाहिजे, कापूर लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या फुलोरा किंवा कडकण्या ज्या आहेत त्या देवीला दाखवायच्या आहेत. आणि बघा आता फुलोऱ्यामध्ये आपण देवी कि देवीला किती कडकण्या किंवा पुऱ्या बांधायच्या आहेत ते सात, पा पाच, सात न किंवा नऊ सुद्धा घेऊ शकता. त्या ज्याप्रमाणे तुमच्याकडे केलं जातं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर काही ठिकाणी नऊ नऊ हे घेऊ घेतात, नऊ पुऱ्या असं म्हटलं जातं की नऊ पुऱ्या तुम्ही बांधायच्या आहेत आणि हे सर्व दागिनेसुद्धा त्या दोरीमध्ये ओवून घ्यायचं आहे, तिथे आपल्याला बांधायचे आहेत. आणि जर शक्य झालं तर आपल्याला पाच पुऱ्या तुम्ही जर एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हा फुलोरा म्हणजे कडकण्या बांध बांधायच्या आहेत. आणि जो आपण घरी लावलेला फुलोरा आहे किंवा कडकण्या आहेत तो कधी काढायचा तर बघा आता जर समजा आपण सप्तमीला हा सप्तमीच्या संध्याकाळी आपण हा फुलोरा किंवा कडकण्या आईला नैवेद्य म्हणून दाखवला किंवा फुलोरा नैवेद्य असतो तो देवीला दाखवायचा आहे, तर हा नैवेद्य आपण लावलेला आहे तर सातव्या माळीला तुम्ही लावला तर रात्री समजा तुम्ही सायंकाळच्या वेळेला लावला तर रात्री झोपेपर्यंत ठेवा, नंतर काढून तो डब्यामध्ये ठेवा आणि दोन पुऱ्या तिथे बांधलेल्या राहू द्या, दागिनेही तिथेच राहू द्या. बाकीच्या ज्या काही जास्तीच्या पुऱ्या आहेत किंवा जे कडकण्या आहेत त्या तुम्ही डब्यात ठेवू शकता. तर ना म्हणजे जे मच्छर वगैरे त्याच्यावरती बसतात मग ते खाण्यायोग्य राहणार नाही म्हणून, आणि जो देवीचा प्रसाद आहे तो आपण खायचाच असतो म्हणूनच आपण त्याला काढून घेऊन एका डब्यात सुद्धा ठेवून देऊ शकतो. आणि बघा याचा याच्यानंतर आपल्याला त्याचा उपयोग कधी करायचा आहे, ज्यावेळेस आपण घट हलवतो आणि आपण तळी भरतो, अगोदर तळी भरतो आणि नंतर घट हलवतो, तर त्या तळी भरायच्या वेळेस जे पुरुष मंडळी आपल्याला घरी म्हणजे घरी येतात त्यांना प्रसाद म्हणून त्या कडकण्या त्या फुलोऱ्यातल्या ज्या पुऱ्या असतात त्या आपल्याला त्यांना प्रसाद म्हणून नारळासोबत द्यायच्या आहेत.
आणि तर आणि जे दागिने आहेत ते दागिने तुम्हाला घरातील जी कुलस्त्री आहे तिचे तिनेच खायचे आहेत, ते दागिने घराबाहेर द्यायचे नसतात असं म्हटलं जातं. तर बघा, आता हे हा जो फुलोरा आहे का करतात, याचं महत्त्व काय आहे? तर बघा, जेव्हा आपण हा करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते, चांगलं आरोग्य राहतं, घरामध्ये दारिद्र्य नाहीसं होत असतं आणि आपल्या घ घर हे धनधान्याने भरलेलं असतं. आपल्या घरामध्ये घर हे गोकुळासारखं भरलेलं राहतं. म्हणून हा आपल्याला फुलोरा किंवा ज्या कडकण्या आहेत त्या घटाला बांधायच्या आहेत आणि त्यामागचं कारण आहे. आतापर्यंत जर तुम्ही हा फुलोरा किंवा घट कडकण्या बांधल्या नसतील किंवा केल्या नसतील तर तुम्ही यावर्षीसुद्धा करू शकता. हा एक नैवेद्य आहे, देवी आईची पूजा आहे आणि ही देवी आईला आपण नैवेद्य तर करतोच, त्याचप्रमाणे तुम्ही हा नैवेद्य म्हणून सुद्धा देवी आईला दाखवू शकता. बरेच जण हा नवस करतात की माझ्या घरामध्ये काही ठिकाणी जर संतान प्राप्ती होत नसेल तर ते सुद्धा नवस करतात की माझ्या घरामध्ये वर्ष हा फुलोरा तुझ्या चरणी वाहीन, माझ्या घरामध्ये गोकुळा म्हणजे पाळणा हलू दे असे बोलतात आणि घरामध्ये होऊ दे असा नवससुद्धा करतात. त्यामुळे आपलं घर हे सुख समृद्धीनं धनधान्यानं भरलेलं राहावं आणि गोकुळासारखं भरलेलं राहावं म्हणून हा फुलोरा केला जातो. त्यामुळे सर्वांनी हा फुलोरा करा. ते हे फुलोरा कसा करायचा, काय करायचा हे सर्व मला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात पोहोचवायचं होतं. ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.